आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
श्री शिव चिदंबर महास्वामी यांच्या कृपाआशीर्वादाने व परमपूज्य गुरुवर्य उमाकांत भाऊ कुलकर्णी यांच्या कृपाआशीर्वादाने व गुरुगोविंद लांबे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व आशीर्वादाने श्री शिव चिदंबर महास्वामी देवस्थान श्री तीर्थक्षेत्र कवठे महाकाळ मंदिराचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा दिनांक 11 ते 12 मे रोजी आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने पंचकोशीतील सर्व चिदंबर भक्तांना, भाविकांना कळवण्यात येते की रुद्र स्वाहाकार यज्ञाचे आयोजन दिनांक 10 ते 12 मे रोजी या कालावधीत आयोजित केले असून पूर्णाहुती रविवार दिनांक 12 मे रोजी दुपारी 12 वाजता आयोजित केला आहे. कार्यक्रमाची दैनंदिन रूपरेषा पुढीलप्रमाणे: पहाटे 5 ते 6 काकड आरती व भजन, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, 7 ते 9 संत तुकाराम महाराज वारकरी शिक्षण संस्था कोळे यांचे हरिकीर्तन व महाप्रसाद. दिनांक 10 मे रोजी सायंकाळी 6 ते 8 हरिभक्त पूजनीय जी टॉकीज फेम कीर्तनकार अनिल महाराज तडवळेकर यांचे, तर दिनांक 11 मे रोजी सायंकाळी हरिभक्त पूजनीय झी टॉकीज फेम युवा कीर्तनकार हनुमंत महाराज आटपाडकर यांचे, तर दिनांक 12 मे रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत हरिभक्त पूजनीय भागवताचार्य प्रेमानंद महाराज शास्त्री अण्णा यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. तसेच रविवार दिनांक 12 मे रोजी सायंकाळी रथ, वारकरी, उंट, घोडे, बँड, ढोल पथक, लाईट यांच्या खास आकर्षणामध्ये श्री शिव चिदंबर महास्वामींची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. तर या शिव चिदंबर महास्वामी मंदिराच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आयोजित सोहळ्याला उपस्थित राहून स्वामींची कृपा आशीर्वाद घ्यावे असे नम्र आवाहन चिदंबर सेवा समिती कवठे महांकाळचे गुरुवर्य चिदंबरदास श्री गुरुगोविंद लांबे महाराज यांनी पंचकोशीतील सर्व चिदंबर भाविकांना केले आहे. तर या सोहळ्यास उपस्थित राहून कृपा आशीर्वाद घ्यावेत ही नम्र विनंती. कार्यक्रमाचे ठिकाण श्री शिवचिदंबर महास्वामी देवस्थान, श्री तीर्थक्षेत्र कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. आपले नम्र चिदंबर सेवा समिती कवठे महांकाळ, पिंपरी अवघड, मिरज जत तासगाव, सांगोला अकलूज, माळशिरस मंगळवेढा, खानापूर बारामती. अधिक संपर्कसाठी नंबर आहे 9975161716. Aavaj 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.